नमस्कार मंडळी, झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना या मालिकेचा समावेश आहे. ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी 7:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. यासोबतच शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि एन स्वराज यांची प्रमुख भूमिका असलेली तारिणी ही मालिका सुद्धा येत्या 11 ऑगस्टपासूनच सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. सध्या या मालिकेच्या जागेवर शिवा ही मालिका प्रसारित होते, त्यामुळे शिवा ही मालिका बंद होणार अशा चर्चा सर्वत्र रंगल्या आहेत. अशातच आता या मालिकेत शिवा हे पात्र साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिकने या संदर्भात सोशल मीडियावर माहिती दिली आहे. तर पूर्वा कौशिकने इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत चाहत्यांनी झी मराठीला विनंती केली आहे की ही मालिका बंद करू नका. मालिका कौटुंबिक असून आम्हाला खूपच आवडते. यासोबतच या मालिकेचा TRP सुद्धा चांगला आहे. लक्ष्मी निवास ही मालिका सध्या 1 तास दाखवली जाते. लक्ष्मी निवास मालिकेचा अर्धा तास कमी करून तिथे शिवा ही मालिका प्रसारित करा अशी विनंती सध्या प्रेक्षक करताना दिसत आहेत. याबाबतचे स्क्रीनशॉट पूर्वा कौशिकने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केले आहेत. दरम्यान झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेचा TRP सुद्धा चांगला आहे. मालिकेचा TRP ही चांगला आहे आणि लोकांना ही मालिका आवडते सुद्धा. तरीही या मालिकेची वेळ इतर मालिकेला का दिली जाते असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तर काय वाटतं तुम्हाला, झी मराठीने शिवा ही मालिका बंद करावी का की या मालिकेला इतर वेगळा स्लॉट द्यावा, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.